देवी कथासार. श्री गणेशाय नम. श्री देवाय नम. नमो श्री देवी भवानी. सर्व जगाची आई आहेस. सर्वांना हरिहर ब्रह्म सर्वांचा इच्छा पूर्ण करणारी, सृष्टीचे चालवणारी महासरस्वती चरित्र. निशुंभ मरण पावला. कमळाचं पुष्प वर भुंगा लुब्ध होतो तसा मेधा ऋषी सांगून राहिले. सुरत राजा एकाग्रतेने ऐकून राहिला. शुंभ आणि निशुंभ रणांगणात पडलेले पाहून शुंभाला राग आला. देवीला म्हणाला, तू गर्व करू नकोस. शुंभ म्हणू लागला, देवी तुझ्या जवळ अनेक शक्ती आहेत म्हणून तुला योग्य मान पावते. देवी म्हणाली, मी एकटीच आहे, तू दुसऱ्याशी कसा पाहतो? अज्ञाना, ज्या ज्या शक्ती पाहशी त्या त्या माझ्या शक्ती आहेत. हे माझेच रूप आहे. सर्वही इतक्यात सर्व शक्ती जाण ब्रह्मशक्ती देवी शरीरी झाल्या लीन. एकटी अंबिका राहिली. देवी म्हणाली शुंभाला, मी एकटी आहे, युद्ध कर माझ्यासोबत. शुंभासुराला युद्ध मांडले. उभयतांचे तीक्ष्ण शराने वर्षाव केले. शुंभासोबत युद्ध मांडले. दिव्य अस्त्र देवी सोडती झाली. गदा, शक्ती, नांगर, मुसळ, खेटक, तोमर, परशु, पाश, भाला, त्रिशूळ. शुंभ तद्घातक अस्त्र सोडून देवीवर बाण देवीवर बाण खंड विखंडत होता. शुंभाने देवीवर अनेक शस्त्र दुर्धर देवीवर सोडली. त्याच्या सर्व अस्त्रांचा नाश करून देवी अदृश्य देवी उग्र आवाज करून सर्व दैत्याच्या सैन्याचा नाश पावेल. शुंभे सोडून शत शर सोडून देवीवर झाकण केलं. बाण मारून धनुष्य छेदले. देवेंद्र धावला. शक्ती देवीने चक्र सोडून शक्ती छेदल्या. देवीला तलवार मारण्यासाठी धावला. देवी शर सोडून खड्ग पाडला. देवीने सारथी मारला तो शुंभ धावला. मुष्टीने देवीवर प्रहार केला. देवी हृदय हृदयावर मारला. तेव्हा देवीने तलप्रहार उरावर मारला. दैत्य पडला धरणीवर, हाहाकार झाला. तेव्हा दैत्याने देवी ते नेऊन आकाशात शुंभ मारू पाहे देवीला. निराधार देवी असूनही युद्ध शुंभाशी युद्ध करीत होती. मुनी सिद्धादी देव सर्व पाहत होते. चंडिकाचा जय व्हावा अशी इच्छा मनात धरत होते. शुंभाला आकाशमार्गी भ्रमण केले. गगनामध्ये देवीने त्याला गोल फिरवून भूमीवर टाकला. धरणीकंप झाला असे वाटत होते. क्रोधाने हृदयी शूळ भूमीवर पडला. प्रलय वर्तला. सप्तसमुद्र सप्तद्वीप पृथ्वी पावली. छलकंप तो दुरात्मा पडला. पर्वत थरथराले.
आकाश निर्मळ झालं. नदी सरळ वाहू लागल्या. शुंभ मरण पावल्यावर देव आनंदित झाले. देव पुष्पवृष्टी टाकत होते. ऋषी देवस्तवन करायला लागले. अग्नी शांत कुंडात स्थापित झाले. शुंभ मरण पावला. पुढील अध्याय नारायणी स्तुती आहे. हे महासरस्वतीचे व्याख्यान श्रवण पठण केल्याने सकल मनोरथ पूर्ण होतात. शत्रूचा पराजय होऊन सर्व दुःखाचा नाश होऊन हे वाचून ऐकून अंबेची कृपा होते. श्री जगदंबार्पण. अंबा माता की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.